टेंडर कोणाकडे कोण का टेंडर नारळ फोडायची मुली आहे ना नारळ फोडायची मुली राहिलं ना रिसायकल करून राहील तुम्ही फोडवर मशीन चालू कर अरे बटन नाही म्हणजे टेंडर काय झखमारा नाही घेतात मग भाविकाचे इतके लावून लाख किलोमीटर नारळ सारे मोकळे घेत पाण्याचा पत्ता नाही अरे गुहा नाही येणार फोड्याची गुहा ठेवून तुम्हाला ही काय नाही दिली टेंडर लोक येणार कशा काय आणतात कशासाठी येणार आहेत बन अरे बन कशसाठी केंडर कोणी घेतलेला अरे केले घेतला काय झालं तुम्ही तिथं भाविक भाविक काय साठी केला म्हणून अर्धे नारळ तुम्हाला घेत तिकडे गोडाऊन भरील तुम्ही नारळ पडले इकडे नारळ पडले मागितलं का अरे मागितलं नाही तुम्ही पता का नाही आपण पे नारळ पडते इनको किसको भी पता नहीं नाहीये हे तुमचं काम इथं नारळ फोडायसाठी असते इतर नारायण गेले तरी मशीन बंद राहते मशीन लगेच चालू करा किती वेळ चालू करायला देवस्थान पूर्ण केंद्र कॅन्सल करायला बरं का हे सगळे नारायण काही राहिलं नाही दोन दोन वर्ष नारायण नवीन अरे नवीन नाही पण तुम्ही विकत कशाला नारळ

अर्ध अर्ध नारायणीचं ठेवायचं आणि अर्ध रिटर्न द्यायचं माझी नाही नाही पण ते तुम्ही करून द्या ना देवस्थान जरी याच्या खात असलं नाही का नाही अख्खा देवस्थान खाऊ खवरायला आमचं काय म्हणणं आहे की तुमच्याला कत्पाणी जाते भाविकाला नाही सगळ्या झाले नाही पुढं मागितलं देणार तुम्ही पण यांना माहिती नाही तुम्हाला पुढून द्यायचं यांना काय म्हणते यांना वाटतं येणार तुम्ही सुरू यांची भावना विकते ना मग ते पुढं पण द्यायचं बाहेरच्या दिल्लीचे लोक आले त्यांना माहिती आजच्याच त्यांना चालू करून द्या लोक भाविका इतक्या लागून दोन दोन हजार किलोमीटर नेतात तुम्ही याच बंद त्यांना नाही तुम्ही आधी दिवसात त्यांना चालू करून घ्या नाही <laughs> मी त्यांना पण सांगतो आहे ना नाही नाही त्या आधी इथं प्रत्येक नारळ भुडून गेला पाहिजे मी मी परवा येणार ये आहे परवा नंतर मला काय करायचं करा तुम्ही हाताने बुडू द्या तुम्ही टेंडर घेतला ना तुम्हाला मशीन बनला तुम्हाला टेंडर कसे पैसे काय भेटणार तुम्हाला आज वीस तीस लाख रुपये टेंडर भेटले कशीच भेटले पन्नास लोक लावायत मला माहित नाही मशीन मला नारळ भुडायचे मुली आहे

माननीय विभागीय आयुक्त नाशिक यांच्या ताब्यात गेल्यापासून तिथं थोडीशी पारदर्शकता आली परंतु त्यांना कल्पना नाही की ही नारळ फोडून अर्ध या ठिकाणी ठेवायचं आणि अर्ध अर्पण करायचे परंतु गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून या ठिकाणी हे नारळ फोडायची मशीन बंद स्वरूपात आहे या ठिकाणी नारळच फोडले जात नाही हे सगळे नारळ रिसायकल केले जाते एक एक नारळ वीस वीस वेळा विकल्या जात आणि वीज वेळा विकून भाविकाच्या भावनेशी खेळण्याचं काम या ठिकाणी श्री सिंगापूर देवस्थानमध्ये केलं जातं आपण जर बघितलं तर इथं आपण हजारो कोटीचा भ्रष्टाचार बघितला त्यानंतरचा विषय आज नारळाचा बघितला इथं ज्या मुद्द्यात तुम्ही हात घालता त्या ठिकाणी भ्रष्टाचार या श्री सिंगापूर देवस्थानमध्ये निघतोय म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी यांना आवाहन करतोय की येणाऱ्या दोन दिवसामध्ये मला ही मशीन चालू स्वरूपात पाहिजे अन्यथा या ठिकाणी मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा नारळ या ठिकाणी फोडला गेला पाहिजे असं मी देवस्थान प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो जय श्रीराम